नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत बेसा बेलतरोडीचे माजी उपसरपंच जितेंद्र दादा चांदुरकर आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
आपले खूप खूप धन्यवाद.
दादा, आपण पाहतोय की अजूनपर्यंत निवडणुका लागलेल्या नाही आहे, विधानसभा निवडणुका आल्या, सगळ्या आल्या आणि आता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी नागरिक अजूनही ग्राउंड लेवलवर तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात. मग त्या समस्यांशी तुम्ही डील कसं करत आहे, काय अडथळे आता येत आहेत?
नक्कीच नागरिक आमच्याकडेच समस्या घेऊन येतात आणि आम्ही माजी जरी झालो असले तरी आमच्या पक्षाने आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही आमच्यासाठी माजी नाही आहे, कामं तुम्हालाच करायचे आणि आम्ही आमच्या तर्फे आणि पक्षातर्फे त्यांच्या सगळ्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. कारण की नगरपंचायतला प्रशासक बसलेला आहे, प्रशासकांना सगळे नागरिक जाऊन भेटू शकत नाही, नागरिकांना थोडंसं हे वाटते, तर ते आमच्याकडे येतात नाही, आम्ही आमच्या निवेदनावर त्यांचे कामं करून देतो.
नक्कीच, कारण एक मधातला दुवा म्हणजे तुम्हीच असतात, कारण नागरिक तितक्या दूरपर्यंत त्या जाऊ शकतच नाही, म्हणजे आमदार खासदारांपर्यंत ते पोहोचूच शकत नाही. दादा, तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही ग्रामीण भागाचा, तुमच्या गावाचा कशा पद्धतीने विकास केला आहे, कुठली महत्त्वाची कामं केली आहेत?
आमच्या कार्यकाळामध्ये असं होतं की बेसा बेलतरोडी नगरपंचायत, आता नगरपंचायत झाली, आधी ग्रामपंचायत जी होती तो परिसर खूप मोठा आहे. ग्रामपंचायत ग्रामपंचायत लेवलवर म्हणजे गाव लेवलवर काम करत असते. आम्हाला त्यावेळेस खूप अडथळे झाले, कारण की काय होतं की आमची बॉडी नियुक्त झाली आणि लगेच कोरोना लागला आणि maharashtra त महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला, तर त्यावेळेस काय निधी नव्हता मिळत आम्हाला. एक ग्रामपंचायतला जो हक्काचा निधी असतो, दलित वस्ती, नागरिक सुविधा, जनसुविधा, तोही आम्हाला जिल्हा परिषदमार्फत मिळत नव्हता. तरी आम्ही जे काही सामान्य फंडातून आणि आमदार साहेब आणि बावनकुळे साहेबांच्या मदतीने जे काही कामं करता आले ते करण्याचे प्रयत्न केलेले आहेत.
नक्कीच दादा, आता पक्षाकडून दादा काय अपेक्षा आहेत?
पक्षाकडनं तर आम्हाला भरपूर काही मिळते. बघा, बेसा बेलतरोडी जे नगरपंचायत झालेली आहे, आम्ही 1 जानेवारी 2019 रोजी ग्रामपंचायतचा कारभार हाती घेतला. 26 जानेवारी रोजी आम्ही शासनाला प्रस्ताव पाठवला की बा ग्रामपंचायत आता ग्रामपंचायतवर आम्हाला हँडल करणं सोपं नाही आहे, तर तुम्ही याला नगरपरिषद करण्यात यावे. तर त्यावेळेला निशाताई सावरकर जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या, बावनकुळे साहेब आमचे आमदार होते व nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री, यांनी पुढाकार घेऊन तो प्रस्ताव मंत्रालयामध्ये तो हे करून तिथनं नगरपंचायत करून आणली. तर त्याबद्दल मी आमचा मान्य सन्मान्य बावनकुळे साहेब व आमदार टेकचंदजी सावरकर यांचे खूप खूप आभार मानतो.
दादा, शासनाकडून अनेक योजना ज्या आहे राबवल्या जातात, मग ग्राम स्वच्छता योजना म्हणा किंवा कुठल्याही ग्रामीण भागातल्या मुलांच्या शिक्षणासाठी अशा अनेक योजना येतात, तर त्या लोकांपर्यंत तुम्ही कशा पोहोचवल्या, कुठल्या योजना राबवल्या?
योजना बघा, आमच्या इथे प्रमुख समस्या तर रस्ते आणि याची होती, गटर लाईनची. तर आम्ही तो प्रस्ताव शासनाकडे पाठवून NMRDकडनं मंजूर करून घेतला. NMRDने तो प्लॅन तयार केलेला आहे. मला वाटते 700 कोटीच्या वर तो प्लॅन आहे. तर सर्वात मोठी समस्या आमच्या इथे याचीच होती, गटर लाईनची, आणि ते आता लगेच होईल. दुसरं काही
म्हणजे आताही मोठी समस्या गटर लाईनचीच आहे तर?
हां, एकच आताही तीच समस्या आहे, बाकी तर सर्व व्यवस्थित सुरू आहे.
सगळं व्यवस्थित आहे. म्हणजे तुमच्या कार्यकाळात तुम्ही बऱ्यापैकी विकास केला आणि आताही तुम्ही जे आहे ते कार्यरत आहात. दादा, आता निवडणुका कधी लागतील हे कोणालाच माहिती नाही, पण जेव्हा कधी लागतील तुमचा चेहरा आम्हाला, जितेंद्र दादाचा चेहरा आम्हाला पाहायला मिळेल का? आणि आगामी निवडणुकांकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता, काय भूमिका आहे?
बघा, इच्छा तर सर्वांचीच असते. पक्षाने अगर पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे. पक्ष आणि नागरिक जे ठरवतील, पक्षांनी म्हटलं आणि नागरिकांनी म्हटलं तर नक्कीच चेहरा दिसेल.
नक्कीच दादा, आता आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
प्रेक्षकांना आपण हेच सांगू इच्छितो की बा नगरपंचायत झालेलं आहे, तुमचे सगळ्या समस्या आता हळूहळू सॉल्व्ह होतील. निवडणुकी लागेपर्यंत आम्ही लोक आहेच काम करायला आणि आपण योग्य प्रकारे योग्य माणसाला मतं देऊन निवडून आणलं तर आपल्या समस्या नक्कीच सॉल्व्ह होतील.
नक्कीच दादा, नागरिक बरंच तुम्ही काम केलं आहे आणि अजूनही पद गेलं असलं तुम्ही अजूनही कार्यरत आहात. नक्कीच तुम्हाला यामध्ये जे आहे तुमच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज तुम्ही NavaRashtra नववार्ताशी संवाद साधला, तुमच्या समस्या ज्या आहे आम्हाला सांगितल्या, चर्चा केली, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार दादा.
आपले पण धन्यवाद आणि सर्व प्रेक्षकांना पण धन्यवाद.
तर आज आपण जितेंद्र दादांशी जे आहे संवाद साधलेला आहे. दादांच्या ज्या भागामध्ये कशा पद्धतीने काम सुरू आहे ते दादांनी सांगितलं, काय अडथळे येत आहेत ते सुद्धा दादांनी आपल्याशी जे आहे चर्चा केली आहे. खरंच पद नसलं तरीही अजूनही नागरिकांच्या समस्येसाठी दादा जे आहे तळमळ करतात. त्यांच्या एका फोनवर मला वाटतं तुम्ही जाता, सगळ्या जे काही आहे काम दादा करत असतात. आणि अशाच अनेक तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.